एनडीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार रामनाथ कोविंद यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन करून त्यांचे आभार मानलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांच्याशी बातचीत केल्याचं कळतंय. वैभव परब आपल्याबरोबर आहे. वैभव, खरं तर मातोश्रीवर कोविंद जाणार की नाही याबद्दल प्रश्न उपस्थित केले जात होते, मात्र आता फोनवरून बातचीत झाल्याचं कळतंय.
प्राजक्ता, गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय की राष्ट्रपती पदाचे जे उमेदवार आहेत रामनाथ कोविंद हे मातोश्रीवर जाणार का आणि त्याबरोबर एनडीएची जी घटक दलाची बैठक बोलवली त्यावर शिवसेनेचे आमदार खासदार जाणार का, परंतु आता ह्या सर्व गोष्टींना आता पूर्ण विराम लागलेला आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे यांना रामनाथ कोविंद यांच्या मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने फोनवरून चर्चा झालेली आहे. रामनाथ कोविंद यांनी उद्धव ठाकरेंना शिवसेनेने समर्थन दिल्याबद्दल आभार मानले आहे आणि त्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर आज एनडीएची जी घटक दलाची बैठक रामनाथ कोविंदनी संबोधित करत होते त्यात देखील खास करून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख केलेला आहे आणि सर्व खासदार, आमदार आणि इतर घटक दलाच्या नेत्यांसमोर देखील उद्धव ठाकरेंचे सर्वांसमक्ष आभार मानलेले आहेत. त्यामुळे आता शिवसेनेचे आमदार असतील, खासदार असतील, सर्वजण संतुष्ट असल्याची प्रतिक्रिया आहे ते शिवसेनेच्या खासदार आणि आमदारांकडूनच येताना पाहायला मिळते. प्राजक्ता.
वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.